छत्रपती शिवरायांच्या शौर्याच्या कथांमधली एक कहाणी, एक शौर्याची घटना म्हणजे आग्र्यातून सुटका. औरंगजेबानं कपटानं शिवरायांना औरंगजेबानं कपटानं शिवरायांना बोलावलं आणि शिवराय आणि शंभूराजेंना तिथेच कैद करून ठेवलं. पण शूर शिवरायांनी मोठ्या चातुर्यानं तिथून सुटका करून घेतली. हा देदीप्यमान इतिहास आता आग्र्यातील प्रस्तावित स्मारकानं पुन्हा जिवंत होणार आहे. महाराष्ट्र सरकारनं आग्र्यामध्ये स्मारक उभारण्याची घोषणा केल्यानंतर तमाम शिवप्रेमींमध्ये आता उत्साहाचं वातावरण आहे. पण तेव्हा तब्बल नव्याण्णव दिवस नजरकैदेत असलेले शिवराय आग्र्यात नेमके कुठे होते याबाबत सर्वांनाच कुतूहल असलं तरी फारसं परिचित असं हे ठिकाण नाहीये. हेच ऐतिहासिक स्थळ सर्वांसमोर आणण्यासाठी पुढारी न्यूजनं थेट aagra गाठलं. पाहूया शिवरायांच्या स्मारक स्थळाचा हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट.
छत्रपती shivaji Maharaj औरंगजेबाच्या हातावरती तुरी देऊन ज्या आग्र्याच्या ठिकाणाहून निघाले त्या ठिकाणी मी सध्या उभा आहे. खरं तर ही जागा महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी ऐतिहासिकच म्हणावी लागेल. या ऐतिहासिक जागेमधूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या मनातलं काळंबेरं ओळखलं आणि त्यांनी या ठिकाणावरूनच व्यूहरचना तयार केली. व्यूहरचना तयार केल्यानंतर छत्रपती छत्रपती shivaji Maharaj यांनी सर्वप्रथम जर पाहिलं तर त्यांच्यासोबतचे सवंगडी या ठिकाणावरून त्यांना जाण्यास सांगितलं आणि त्यानंतर हळूहळू जे आहे टप्प्याटप्प्यानं स्वतः देखील या ठिकाणी निघाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचं काळात जे मन होतं ते ओळखलं आणि औरंगजेबाला पत्र लिहून सांगण्यात आलं की माझ्यासोबतचे जे लोक आहेत त्यांना या ठिकाणून सर्वप्रथम काढून देण्यात यावं. तर औरंगजेबाला वाटलं छत्रपती shivaji Maharaj एकटे राहतील, त्यानंतर त्यांच्यावरती पहारा देणं सोपं होईल आणि अगोदर सगळे लोक गेले आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर छत्रपती shivaji Maharaj जे आहे स्वतः आजारी पडण्याचं सांगून पेटाऱ्यातून निसटले. हा इतिहास आपल्या समोर आहे. हा सगळा इतिहास आपल्या समोर असताना छत्रपती shivaji Maharaj निसटल्याचं औरंगजेबाला वारंवार शल्य झालं आणि तो पुन्हा दख्खनमध्ये आला. दख्खनमध्ये आल्यानंतर तो तिथेच मेला. हे आपल्या समोर इतिहास आहे. हा सगळा इतिहास जगाला, भारताला कळावा यासाठी या ठिकाणी मोठं जे आहे ते स्मारक जे आहे ते तयार केलं जाणार आहे. त्याचं मैदान जे आहे ते समोर आहे. तर एकंदरीत या मैदानावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे आहे ते तयार करण्यात येणार आहे आणि या स्मारकासाठी आता राज्य सरकारने प्रय-, ही जमीन जी आहे ते ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न जे आहे ते सुरू केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पराक्रम आपला सर्वांना या ठिकाणी खास करून दिल्लीत राहणाऱ्या, दिल्लीपासून जवळ असणाऱ्या आणि उत्तर भारतातील लोकांना समजावा यासाठी हे स्मारक उभं केलं जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या ठिकाणची जागा घेतली जाणार आहे आणि भविष्यामध्ये या ठिकाणी मोठं स्मारक जे आहे ते उभं राहणार आहे. कॅमेरामॅन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, aagra.
तर शिवरायांना नजरकैदेत ठेवलं होतं ती कोठी आहे तरी कुठं, त्या ठिकाणी आता नेमकं काय आहे, या ऐतिहासिक स्थळी सर्वात आधी पोहोचलेल्या पुढारी न्यूजनं हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट केलाय, आपण पाहूयात.
ही जी पूर्ण कोठी आहे त्या कोठीवरती थोडीशी माहिती मिळते आपल्याला. या कोठीचा इतिहास या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ही कोठी जी आहे या कोठीला मीना बाजार कोठी म्हणतात. नॉर्थ वेस्टर्न प्रोव्हिन्सचे जे गव्हर्नमेंट गव्हर्नर होते त्यांचं हे अधिकृत निवास होतं असं सांगितलं जातं आणि त्यांचे गव्हर्नर स्वतः त्यांचे जे अतिथी असतील, पाहुणे असतील ते या ठिकाणी राहायचे. मात्र अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर जेव्हा आग्र्याहून अलाहाबादला, प्रयागराजला ही राजधानी हलवण्यात आली, त्याच्यानंतर ती लखनौला गेली, असं एक पूर्ण स्वरूप पाहायला मिळतं. त्यानंतर या कोठीचा लिलाव झाला आणि लिलावानंतर ही कोठी राजा जय किशन दास यांना देण्यात आली. आपण जर हा दरवाजावरती बघितलं तर त्यांच्या नावाने राजा जय किशन दास भवन असं वरती लिहिलेलं आहे आणि या ठिकाणी ही कोठी पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुघलचंद सराई, त्याचबरोबर ह्या कोठीचं नाव कोठी मीना बाजार या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना नजर कैदेत करण्यात आलं होतं असा दावा करण्यात येतो. आणि त्यानंतर इथे अवशेष म्हणून हा भाग आहे, मात्र जे पूर्ण पटांगण आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतं आणि त्या पटांगणामध्ये आता आपल्या राजाचं भव्य दिव्य असं स्मारक पाहायला मिळेल. आणि दिल्ली समोर महाराष्ट्र कशा पद्धतीने झुकत नाही, महाराष्ट्रातील राजा असो किंवा स्वराज्याची जे स्फुल्लिंग पेटवलं गेलं आणि पण ते अटकेपर्यंत कसं पोहोचवलं याची सगळी माहिती जी आहे त्या स्मारकामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हे स्मारक नक्की कसं असेल आणि आपल्या सर्वांसाठी जे जे लाल किल्ला पाहायला येतील आग्र्याचा, ते निश्चितपणे आपल्या राजाचं स्मारक देखील पाहायला येतील आणि ते स्मारक पाहिल्यानंतर त्यांना आपला राजा कसा होता आणि त्यांनी कशा पद्धतीने अटकेपार झेंडे लावण्याचं स्फुल्लिंग या ठिकाणी चेतवलं हे आपल्याला जाणवल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.
तर छत्रपती shivaji Maharaj यांचं स्मारक जिथं होतंय त्या मीना बाजार कोठीचा इतिहास नेमका काय आहे, तिथं शिवरायांचं स्मारक नेमकं कसं होणार, याविषयी स्थानिक शिवसेना नेते दीपक सक्सेना यांच्याशी सुद्धा आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केलेली आपण पाहूया.
इयत्ता चौथीमध्ये एक धडा आहे, बादशाच्या हातावर तुरी दिल्या. त्या तुरी कुठून दिल्या तर आग्र्याच्या किल्ल्याजवळ असलेल्या मीनाबाग या परिसरातून. याला मुघलचंदची सराई देखील म्हणतात. साधारण सत्तावन्न बिघा ही सगळी जमीन आहे आणि त्या जमिनीवरती आता महाराष्ट्र सरकारने एक मोठं स्मारक उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सगळ्या स्मारकासंदर्भात आपण शिवसेनेचे नेते इथले दीपक सक्सेना आहेत त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत आणि हे स्मारक कसं असणार आहे, कशा पद्धतीने याचं काम केलं जाणार आहे, या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर, मुझे बताइए, यहाँ पे जो स्मारक बनने जा रहा है ये पूरी जमीन कितनी है?
जी, ये पूरी ज़मीन सत्तावन बीघे के आसपास है, जिसमें से तीस बीघा एक अलग क्षेत्र है और बाकी का सत्ताईस बीघा जो है वो अलग क्षेत्र है। औरंगजेब द्वारा उनको aagra में aagra किले में नज़रबंद किया गया था, जिसके बाद उन्हें यहाँ पर स्थानांतरित किया गया था और उसके बाद यहाँ पर लोगों की आस्था जुड़ी हुई है, महाराष्ट्र के लोगों की आस्था जुड़ी हुई है, बाकी पूरे देश के जो भी छत्रपति shivaji Maharaj को मानने वाले लोग हैं उन सभी की आस्था जुड़ी हुई है। और उस आस्था के मद्देनज़र यहाँ पर महाराष्ट्र शासन की तरफ से उत्तर प्रदेश शासन को, सरकार को एक निवेदन किया गया था कि उनका एक यहाँ भव्य इमारत, एक स्मारक बनाया जाए, जिसमें से छत्रपति shivaji Maharaj की जितने भी पुरानी यादें हैं वो सारी सजों के रखी जाएं, जिससे आगे आने वाली पीढ़ी को भी ये मालूम पड़ पड़ सके कि यहाँ पर छत्रपति shivaji Maharaj कितना महत्व महत्वपूर्ण स्थान है। और उसी के संदर्भ में यहाँ पर एक काफ़ी बड़ा जो है वो संग्रहालय का निर्माण होना था और जिसमें कुछ तीस बीघा ज़मीन लगभग जो है वो यहाँ के किसी सिविल कोर्ट द्वारा किसी और के नाम कर दी गई, जो पुराना एक केस अड़तीस साल से विवादित यहाँ पेंडिंग पड़ा हुआ था। अब लेकिन ये है कि यहाँ के जिलाधिकारी जो हैं उन्होंने प्रयास किया है कि यहाँ से अब हाई कोर्ट में अपील की जाएगी, जिससे कि पूरे ही सत्तावन बीघे को जो shivaji Maharaj के संग्रहालय के लिए उसके तौर पर इसे यहाँ पर निर्माण किया जा सके।
दम दरम्यान उत्तर प्रदेशच्या सरकारनं आग्र्यातील स्मारकाला परवानगी दिल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी विधिमंडळामध्ये दिलेली आहे. आपण पाहूयात.
आपल्याला कल्पना आहे की आग्र्यामध्ये शिवस्मारक तयार करण्याकरता आपण एक नुकताच जी आर काढलेला आहे. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करून ठेवलं होतं तिथे त्यांचं स्मारक व्हावं याकरता आता आमचा पत्रव्यवहार हा उत्तर प्रदेश सरकारशी चाललेला आहे. त्यांनीही ते स्मारक करायला मान्यता दिली आहे, पण आम्ही त्यांना विनंती करतोय की त्यांच्याऐवजी त्यांनी महाराष्ट्राला ते स्मारक करण्याची परवानगी द्यावी. त्या संदर्भात पत्र पत्रव्यवहार चालला आहे. पानिपतमध्येही आपल्याला माहिती आहे अतिशय शौर्याने मराठे लढले होते, तिथेही आपण हरियाणामध्ये जो काही काला अंब हा जो काही भाग आहे तिथे जागा अधिग्रहित करतो आणि तिथेही छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा, संग्रहालय, दृकश्राव्य कार्यक्रम अशा सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करतो.
स्मारक हे अ, शेवटी अ, मराठ्यांची आणि महाराष्ट्राची, मराठी माणसाची अ, प्रतिमा म्हणा किंवा मराठी माणसाचं जे शौर्य होतं ते दाखवणारं असावं. आणि अ, त्यातच मग ओघानं छत्रपतींचा सगळा इतिहास जो स्वराज्य स्थापनेमध्ये अ, जो काही आला त्याची त्या स्मारकामधनं एक अ, तिथे येणाऱ्या सर्व लोकांना एक अ, म्हणजे ओळख राहावी, अ, त्यातनं बरंच काही करायला मिळावं अशा पद्धतीनं अ, हे स्मारक व्हावं.